आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
ऐकावे ते नवलच, गर्भवती महिलेच्या पोटात बाळ अन बाळाच्या पोटात एक बाळ. बुलढाण्यात अतिशय दुर्मिळ घटना, पाच लाखात एक केस असं प्रमाण. बुलढाणा जिल्ह्यातील मातोडा तालुक्यातील एक बत्तीस वर्षीय महिला गर्भवती असल्याने बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात मंगळवारी अठ्ठावीस जानेवारी दुपारी रुग्णालयात चेकअपसाठी गेले असता डॉक्टरांनी त्या महिलेची तपासणी केली व सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यानंतर त्या बाळाबाबत विचित्र गोष्ट आढळली. गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात बाळ असल्याचं दिसून आलं. तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितले की या घटना खूप कमी प्रमाणात घडत असतात. यापूर्वी भारतात नागपूर व कलकत्त्यात या केसेस चर्चेत आल्या होत्या. या केसेसमध्ये सुरुवातीपासून म्हणजे गर्भधारणेपासूनच अर्भकाच्या पोटात हा गोळा वाढत असतो. पाच लाख प्रसूतीमध्ये एक असं याचं प्रमाण आहे. आतापर्यंत अशा दोनशेपेक्षा कमी केसेस जागतिक पातळीवर नोंदवल्या गेल्या आहेत. ते बाळ शरीर म्हणून नाही तर शरीराचा एक रक्तामासाचा भाग म्हणून जिवंत असते, असे ते म्हणाले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.